नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या विशेष न्यूज अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत की PM किसान योजनेची ताजी घडामोड आणि पीक विमा जमा होण्याची स्थिती, नवे GR, हवामानाचा अलर्ट, बाजारभावातील मोठा बदल, तसेच सरकारकडून शेतकऱ्यांसाठी सुरू केलेले अनुदान यांच्याशी संबंधित माहिती, देशभरातील लाखो शेतकऱ्यांवर थेट परिणाम करणारे नियम हा मोठा आढावा आपण यामुळे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो, त्याच्याशिवाय व्हिडिओ समजणार नाही आहे तुम्हाला. आता आपण बघणार आहोत की पहिला PM किसान योजनेचा 21वा हप्ता ताजे अपडेट. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता सध्या देशभरातील ट्रेंडिंग विषय झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार 21व्या हप्त्याची प्रक्रिया वेगळे सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, eKYC आणि जमीन तपासणी पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांच्या लवकरच रक्कम जमा. अनेक राज्यांमध्ये पहिला टप्पा सुरू झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पेमेंट प्रक्रिया वेगात अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात किंवा असे दाखवत आहे की या हप्त्याचे एकूण 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारने स्पष्ट केलेले आहे की कोणत्याही फेक तारखेवर विश्वास करू नये. अधिकृत तारीख येताच मोठा घोषणा होणार आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यानं फेक न्यूजवर विश्वास करू नका. दुसरा आहे की पीक विमा रक्कम मोठी वाढ, जिल्ह्यांनी हे जमा सुरुवात. पीक विम्याची ताज्या अपडेटमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये विमा रक्कम थेट खात्यात जमा होत आहे. काही जिल्ह्यांमध्ये 2500 ते 5000 रुपयादरम्यान मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मागील तत्कार्य लक्षात घेऊन सरकारने जलदी निधी मेहनत सुरू केलेली आहे. या 7 दिवसात उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी, अकोला, जळगाव, वर्धा या जिल्ह्यातील मोठा फायदा जाहीर झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना SSC किंवा अधिकृत पार्लरवर आपली स्थिती तपासावी. शेतकरी मित्रांनो, तिसरा आहे की बाजारभावातील मोठा बदल सध्या काय चालू आहे. शेतकरी मित्रांनो, महामारी बाजारामध्ये सध्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे विषय ठरला आहे की सध्या टेंडरिंग बाजार कापूस दरात वाढ उचल काही बाजारात 8500 ते 9000 क्विंटल आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन स्थिर वाढ 4700 ते 5100 रुपये क्विंटल आहे शेतकरी मित्रांनो. तर तूर भाव 9500वर गेलेले आहे शेतकरी मित्रांनो. कांदा निर्माण सुरू झालेल्या भावात 200 ते 300 रुपये वाढ. मका 2000 ते 2300 रुपये क्विंटल आहे शेतकरी मित्रांनो. बाजार समित्यांनी वाढलेल्या माहिती अहवालानुसार पुढील आठवड्यात भाव अधिकृत सूचनेची संकेत आहे शेतकरी मित्रांनो. नवीन GR रब्बी आणि रब्बी अनुदान. राज्यातील शेतकऱ्यांना जाहीर केलेले नवे GR सध्या चर्चेत आहे. रब्बी पिकांसाठी 10,000 रुपये ते हेक्टरी अनुदान मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. 7 जिल्ह्यासाठी निधी मंजूर. ऑनलाईन अर्ज पार्लर उघडलेले आहे शेतकरी मित्रांनो. पात्र शेतकऱ्यांना थेट डेबिटद्वारा मोफत रक्कम जमा केली जाणार आहे शेतकरी मित्रांनो. रब्बी हंगामासाठी नुकसान भरपाई. कृषी विभागाने दिलेल्या माहितीनुसार पंचनामा पूर्ण केलेल्या अनेक तालुक्यांमध्ये 5 ते 7 हजार रुपयांचे अनुदान जमा झालेले आहे शेतकरी मित्रांनो. कर्ज तारामोडीचे नवे प्रसंग, शेतकऱ्यांमध्ये उत्सव. राज्यातील कर्ज तारफेडी संबंधात नवीन चर्चा. नवीन मॉडेलवर कर्जमाफी योजना संभ्रम. 1 लाखपर्यंत थकीत कर्ज माफ करण्यासाठी विचार. याबाबत मंत्रालयाने बैठक, अंतिम रोखले समीक्षा. शेतकऱ्यांना प्रलंबित सरकारने तातडीने मागणी दाखल केली आहे शेतकरी मित्रांनो. ताजी ट्रेंडिंग न्यूज अपडेट. नमो शेतकरी योजना 2 हप्ते एकत्र जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे शेतकरी मित्रांनो. 4000 रुपये, 2-2 हजार रुपये करून प्रत्येक थेट लाभ. मुख्यमंत्री शेतकरी आधार योजना अर्जाचा नवा टप्पा सुरू. जमिनी धारक व भूसमाधम धारण दोन्ही पात्र. लाडकी बहीण योजना eKYC ग्रामपंचायत CSC वर eKYC प्रक्रिया वेगात. अनेक महिलांना पहिला टप्पा प्राप्त. आठवा आहे की शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. PM Kisan eKYC वेळेत पूर्ण करा. PM किसानमध्ये दिसलेल्या असलेल्या तक्रारी पार्लरवर किंवा पीक विमा स्थिती दर 3 दिवसात तपासा. बाजारभावातील ॲप्स वापरून विक्री करा. खते बियाणे सरकारने केंद्रावरूनच खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकऱ्यांसाठी सध्या अनेक योजना, अनुदानाने भरपाई आणि नव्या पॉलिसी लागू होत आहे. या सर्व अपडेटची माहिती तुमच्यासोबत नेहमीप्रमाणे वेगात आणि अचूक पोहोचण्यासाठी आमचा प्रयत्न आहे शेतकरी मित्रांनो. अधिकृत अपडेट चॅनलवर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.